श्री दीपक दीक्षित उर्फ गणू महाराज यांच्या मार्गदर्शनात म्हसदी ते शिर्डी पायी दिंडी सोहळ्यास प्रारंभ. म्हसदी येथील सुप्रसिद्ध ज्योतिषाचार्य श्री दीपक रत्नाकर दीक्षित उर्फ गणू महाराज, साई ज्योतिष कार्यालय म्हसदी येथील सुप्रसिद्ध ज्योतिषाचार्य असून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी म्हसदी ते शिर्डी अशी पायी दिंडी सोहळा पदयात्रा दरवर्षी ते काढीत असतात. सदरचे हे चौथे वर्ष असून आज दिनांक 18 जुलै 2025 रोजी सकाळी 7 वाजता म्हसदी येथील साई ज्योतिष कार्यालय येथून म्हसदी ते शिर्डी साईबाबा दर्शनासाठी पदयात्रा प्रारंभ करण्यात आला. यावेळी सुरुवातीला श्री साईबाबांचे प्रतिमा पूजन करून आरती करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी भव्य पायी दिंडी सोहळ्यास प्रारंभ झाला. या प्रसंगी या ठिकाणी माजी कृषी सभापती, जिल्हा परिषद हर्षवर्धन उर्फ जिभाऊ दैते, सुप्रसिद्ध ज्योतिषाचार्य दीपक दीक्षित उर्फ गणू महाराज, जितेंद्र सोनवणे, श्याम सोनार, महेश्वरी देसले, अनिल देसले यांच्या उपस्थितीत सदर पदयात्रेस प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक भक्त या पदयात्रेत पायी दिंडी सोहळ्यामध्ये अतिशय भक्तिमय वातावरणात डीजेच्या तालावर नाचत गाजत सहभागी झाले. तर पदयात्रा ही 5 दिवसांचा प्रवास असून म्हसदी ते शिर्डी असे 5 दिवसातून शिर्डी या ठिकाणी भाविक भक्त पोहोचणार असून 5 दिवसात विविध ठिकाणी भव्य असे स्वागत देखील केले जात असते. तर पायी दिंडी सोहळ्यात प्रामुख्याने दररोज 30 किलोमीटरचा प्रवास या ठिकाणी भाविक भक्त करीत असतात. तर ज्योतिष दीपक दीक्षित उर्फ गणू महाराज यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
साई बाबा की.
नाव दीपक रत्नाकर दीक्षित, मी गणू महाराज. 4 वर्षापासून पदयात्रा चालू आहे. दुसरा मुक्काम राजानं पवनाला आहे. तिसरा मुक्काम आपला फौजी डबा मनमाडला आहे. चौथा मुक्काम येसगावला आणि पाचवा शिर्डी मंदिरात.
किती दिवसाचा प्रवास आहे?
5 दिवसाचा प्रवास, रोजच्या 30 किलोमीटर. भाऊ दैते, त्याच्यानंतर साखरेचे जितूदादा सोनवणे, त्याच्यानंतर श्याम सोनार पिंपळनेर, त्याच्या महेश्वरी देसले, अनिलदादा देसले कासारा.